कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. मी बलभीम आवटे, कृषी पर्यवेक्षक, चिकलठाणा, तालुका सेलू येथे आपण आज आलेलो आहोत. तर या ठिकाणी राजमा लागवड केलेली आहे एका शेतकऱ्यानं. आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया याबद्दल. तुमचं स्वागत आहे अंकुशराव. थोडक्यात तुमचा परिचय करून द्या एकदा.
माझं नाव अंकुश शेषराव घुगे, राणा खैरी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. पण शेती आमची चिकणा शहरा जमीन जो.
तर ठीक आहे, तुम्ही हे जे आता राजमा पीक लावलेलं आहे, शेतकरी बंधूंनो, राजमा त्यालाच आपण घेवडा असे सुद्धा म्हणतो.
घेवडा म्हणतात.
तर आपल्याला माहीत आहे की राजमा जे पीक आहे हे खाण्यासाठी जे अतिशय चांगलं आहे घेवडा, त्याच्यामध्ये प्रोटीन्स आहेत, व्हिटॅमिन्स आहेत आणि अत्यंत चांगल्या प्रकारे हे आहारामध्ये समावेश केला जातो. म्हणून शेतकरी राजमा म्हणजे घेवडा या पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड करतात. तर थोडक्यात सांगा की हे जे पीक आहे हे किती दिवसाचं पीक आहे?
हे पीक हे 2.5 महिन्याचं.
2.5 महिन्याचं पीक आहे. आता यामध्ये लागवड कधी करतात त्याची?
याला पेरू याची डिसेंबरमध्ये पेरली मी.
डिसेंबरमध्ये. म्हणजे शेतकरी बंधूंनो, घेवडा जे पीक आहे हे सरासरी तिन्ही हंगामामध्ये पेरलं जातं. म्हणजे खरीपामध्ये सुद्धा पेरलं जातं, रब्बीमध्ये पण आणि डिसेंबर जानेवारीमध्ये सुद्धा जे पेरणी करतात. आता तुम्ही हे जे आहे डिसेंबरमध्ये पेरणी केलेली आहे, तर आता तो याला हे जे पीक आहे 70 दिवसाचा कालावधी आहे.
हो,
तर एकरी किती बी पेरले तुम्ही?
एकरी 30 किलो पेरलेलं आहे.
एकरी 30 किलो बी पेरलेलं आहे. पेरणीची पद्धत कशी आहे?
8 इंच सावर पेरलेली टिपणीनं.
ठीक आहे, म्हणजे 40 सेंटीमीटरवर तुम्ही पेरणी केलेली आहे. आणि आता याच्यामध्ये तुम्ही पाणी व्यवस्थापन कसं करता तुम्ही?
पिंकलर तुषार ना.
म्हणजे पाणी देण्यासाठी तुषार सिंचनचा वापर जर केला तर पाणी कमी लागतं आणि चांगल्या प्रकारे आपलं पाण्याची बचत होते.
हो,
तर ठीक आहे, हे जे आता तुम्ही घेवडा पेरलेला आहे तर त्याच्यामध्ये आता कीड रोगाचा कोणकोणते कीड येतात आणि त्याच्यासाठी?
याच्यावर किडीच्यावर मोवा पडतो, तू पांढरी माशी, तुडतुडे पुन्हा.
बरं बरं, म्हणजे रस शोषण करणाऱ्या ज्या काही किडी आहेत, मावा वगैरे ते किडी असतात. आणि काही आता हे जे पीक आहे हे आता आपण बघू शकतो की हे शेंगवर्गीय पीक आहे.
हां, हो
आता शेंगवर्गीय पीक असल्यामुळे शेंगाळी सुद्धा काही प्रमाणामध्ये येत असते.
हो ना, आळी पडते ना.
तर याच्यामध्ये आपण जर रासायनिक कीटकनाशकाची फवारणी केली तर आपल्याला याचा प्रतिबंध होतो. आता तुम्ही सांगितलं की हे 70 दिवसाचं पीक आहे आणि आता पेरणीनंतर आता तुम्हाला याच्यामधून किती उत्पादन मिळतं सरासरी?
आम्हाला उत्पन्नाला 8 ते 10 क्विंटल उत्पन्न होतं याला 30 किलोला.
बरं, म्हणजे एक 8 ते 10 क्विंटल आपल्याला याच्यापासून बियाचं उत्पादन होतं, बरोबर आहे.
हो,
आता याला बाजारभाव काय बरं?
याला बाजारभाव 8-10 हजार रुपये किती आहे. याला केचून बी आणलेले आहे
बरं, ठीक आहे. आता सध्या काय चालू आहे बाजारभाव?
10,000 रुपये.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, आपल्याला आता यांच्या बोलण्यावरून एक समजलं की हे घेवडा जे पीक आहे याचं एका एकरामध्ये सरासरी 8 ते 10 क्विंटल उत्पादन निघतं आणि बाजारभाव सुद्धा याला एक 10,000 पर्यंत बाजारभाव मिळतो. तर एक आता आपण बघितलं की एक 70 दिवसात पीक निघतं, म्हणजे याच्यावरून आपल्याला असं समजतं की फक्त 70 दिवसामध्ये आपल्याला 8 क्विंटलचे एक जवळपास 80,000 ते 1 लाख रुपयाचं याच्यात उत्पादन मिळतं. आता एक सांगा की याच्यामध्ये लागवडीपासून बियाणे, खते, औषधे सर्व एकंदरीत खर्च किती होतो तुम्हाला?
याला सगळा खर्च, याला 25,000 रुपये खर्च होतो सगळा.
पण म्हणजे एकंदरीत तुम्हाला लागवड, एकंदरीत खते वगैरे जर पकडला तर 25,000 रुपये खर्च होतो.
फवारा बी. हो,
तर आपण शेतकरी बंधूंनो, 25,000 रुपये जर खर्च मायनस केला तर आपल्याला एक 60 ते 70 हजार रुपये 70 दिवसामध्ये निव्वळ याच्यातून उत्पन्न मिळतं.
उरते.
तर इतर पारंपरिक पिकं जी आहेत त्याला एक पर्याय म्हणून आपल्याला घेवडा पीक लागवड करता येईल. आपल्याला उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये सुद्धा सुरुवातीला याची पेरणी करू शकतो. तर अशा प्रकारे हे घेवडा पीक आहे आणि विशेषतः एक नवीन पीक आहे. बरेच शेतकरी ह्या पिकामध्ये आता उतरत आहेत. एक चांगलं पीक आहे, यामुळे लागवड करायला काही हरकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.